श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओला थोडा लेट होईल असं म्हणेपर्यंत लाईट आली, त्यामुळं आता वेळेत येईल व्हिडिओ तुमच्यापर्यंत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही अशा गोष्टी सांगणार आहे ज्या आपल्या दैनंदिन जीवनात किंवा कधीतरी घडतच असतात. म्हणजे श शंभरातल्या दहा लोकांसोबत किंवा हजारातल्या शंभर लोकांसोबत या घटना घडतच असतात. मात्र याचे अर्थ आपल्याला काही लागत नाहीत की असं झाल्यावर काय होतं किंवा नक्की याचे अर्थ काय आहेत. आता काही जण याला श्रद्धा म्हणू शकतात, काही जण अंधश्रद्धा म्हणू शकतात आणि मी याला ज्योतिषशास्त्र म्हणू शकते की ज्योतिषशास्त्रानुसार या गोष्टी घडल्या तर काय होते हे मी तुम्हाला आजच्या भागामध्ये थोडक्यात समजावण्याचा प्रयत्न करणार आहे. अगदी छोटासा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कायम प्रश्न येतो मला, ताई उजवा डोळा लवणे आणि डावा डोळा लवणे यामध्ये काय असतं? खरं तर ही एक अंगभूत समस्या आहे की कधीतरी आपला डावा डोळा फडकतो तर कधीतरी आपला उजवा डोळा फडकतो. म्हणजे कसं आहे, समजा आपलं बोट मोडणं म्हणा, ही एक नैसर्गिक जशी क्रिया आहे ना तशी ती एक नैसर्गिक क्रिया आहे. पण ह्याला जर समुद्रशास्त्र किंवा ज्योतिषशास्त्र ह्याच्याशी जर आपण जोडलो गेलो तर असं म्हणतात की जी डावी बाजू असते ती महिलांसाठी चांगली असते आणि जी उजवी बाजू असते ती पुरुषांसाठी चांगली असते. म्हणजे डावा डोळा फडफडला तर तो स्त्रियांसाठी चांगला असतो आणि उजवा डोळा फडफडला तर तो पुरुषांसाठी चांगला असतो. काही जण याच्या उलट सुद्धा म्हणतात. तर मी तुम्हाला शास्त्रीय कारणं देतेय, त्यामुळे मी जे सांगतेय ते शंभर टक्के विश्वास ठेवा असं मी बिलकुल म्हणणार नाही. ह्याच्यावर तुम्हाला काय अनुभव येतात ते बघा. डावा डोळा लावल्यावर काही वेळेस आपल्याला काहीतरी शुभ ऐकायला मिळतं, कुठनं तरी पैसे मिळतात, काहीतरी चांगली घटना ऐकायला मिळते, काहीतरी त्या दिवशी चांगला जातो. आणि उजवा गेला तर कदाचित काहीतरी थोडंसं वाईट ऐकायला मिळतं. असं स्त्री आणि पुरुषांच्या बाबतीत आहे. अशा वेळेस काय करावं तर आपलं सोनं जे असतं अंगातलं ते डोळ्याला लावावं असं म्हणतात, त्यामुळं थोड्या वेळानं तो थांबतो. खरं तर ती एक नैसर्गिक क्रिया आहे, तो आपोआपच थांबतो. फक्त मी शास्त्रानुसार काय त्याची कारणे ते तुम्हाला सांगते. शुभ की अशुभ हे जे म्हणतो आपण तर ते त्याचं कारण एक्झॅक्टली हे आहे. आता दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट म्हणजे जेवणात केस येणे. खरं तर इतकी किळसवाणी गोष्ट असते ही जेवणात केस येणे, पण अशी कुठलीच व्यक्ती नसेल कुठलीच व्यक्ती नसेल ज्याच्या जेवणात एकदा तरी आयुष्यात केस आला नाहीये, अशी कुठलीच व्यक्ती नसेल.
जेवणात केस येणं हे सुद्धा घराच्या दृष्टीनं आजारपणाचं लक्षण मानलं जातं. ह्याला आता शास्त्रीय कारण जोडलं तर शरीरामध्ये आपला केस जाणं हे चांगलं नाहीये. कधी कधी तो आतड्यांना दुखावू पण शकतो, हे शास्त्रीय कारण झालं. आणि ज्योतिषशास्त्रानुसार अन्नातनं केस जाणं हे आपलं आरोग्य बिघडवण्याचं लक्षण आहे किंवा घरामध्ये थोडीशी दारिद्र्यता येण्याचं लक्षण आहे असं म्हटलं जातं. म्हणून जेवणात केस न येण्यासाठी बऱ्याच स्त्रियांना सवय असते की केस सोडून स्वयंपाक करतात, तर केसाला क्लिप बांधून किंवा केसाचा आंबाडा बांधून शक्यतो तुम्ही जो काही स्वयंपाक करता तो करा. आणि केस जे असतात आपले ते गुंता जो आपण काढतो तो गॅलरीत किंवा घराच्या बाहेरच्या बाजूला जाऊन काढून कुठं आसपास केस नाही ना पडले हे बघून ते गोळा करून लगेच डस्टबिनमध्ये टाकून द्या. अजिबात घरामध्ये चुकूनही केस दिसला तर तो लगेच उचलून टाकत जा, कारण तो आपल्या शरीराच्या दृष्टीने पण चांगला नाहीये आणि ज्योतिषशास्त्राचा आधार घेतला तर त्यासाठी पण चांगला नाहीये. तिसरी आणि सर्वसामान्य घरात घडणारी गोष्ट, चप्पल उलटी पडणे. आपले मोठे आजी आजोबा आपली आई आपल्या घरात बघा कुठं जर बाहेर चप्पल उलटी असेल, ए चप्पल सरळ कर असं आपल्याला म्हणतात. त्याचं कारण आहे चप्पल उलटी झाली की घरात काहीतरी दुःख येतं असं म्हटलं जातं. खरं तर चप्पल उलटी चांगली दिसत नाही हे शास्त्रीय कारण झालं, म्हणजे एक साधं कारण झालं की चप्पल उलटी पडली हे चांगलं दिसत नाही. चप्पल सरळ असेल तर ती नीट दिसते, मात्र चप्पल उलटी पडली तर घरात काहीतरी दारे दुःख ओढवेल अशी जुनी लोक म्हणत असत. म्हणून चप्पल जर तुम्हाला उलटी पडलेली दिसली तर ती लगेचच सरळ करण्याचा प्रयत्न करावा. कोणाचीही दिसू दे, पायानं का होईना तुम्ही ती सरळ करत चला. त्याचप्रमाणे बघा काही वेळेस शिंक येणे ह्याला सुद्धा म्हणतात माझं आता काम राहिलं, पण त्याला मी मानत नाही आणि त्याच्यात ज्योतिषशास्त्रात पण कोणतंही कारण नाहीये की शिंक येण्यामुळे कुठलं काम अडतं. ही एक नैसर्गिक क्रिया आहे असं मी म्हणेन. उचकी लागणे, आठवण येणे ह्याचा सुद्धा दूर दूरपर्यंत काही संबंध नाहीये. तरीही तुम्हाला असा अनुभव येत असेल तर तुम्ही असा अंदाज घेत जा की या या व्यक्तीनं माझी आठवण काढली आहे आणि तुम्ही पाणी पीत जा, साखर खात जा, तुमची उचकी थांबून जाईल. त्याचप्रमाणे आता ह्याला मात्र ज्योतिषशास्त्रीय आधार आहे, सोने हरवणे. सोनं घरात हरवणं ही चुकीची गोष्ट आहे, याच्यामुळे आपल्या घरामध्ये काहीतरी संकट येतं, म्हणून सोनं हरवू नये. आणि त्यातूनही तुमचं हरवलं तर तुम्ही त्याच दिवशी थोडंसं का होईना सोनं, एक गुंजभर का होईना सोनं घरात घेऊन या, म्हणजे तुमच्यावरचा धोका टळेल किंवा तुमच्यावर जे संकट ओढवणार असेल ते टळेल असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे सापडलेलं सोनं सुद्धा कधीही घेऊ नये. त्या माणसाचं त्या त्या दिवशीपासून आयुष्याचे उलटे फेरे चालू झाले असंही म्हटलं जातं. सोनं सापडणे कधीही शुभ नाहीये. जर तुम्हाला सोनं सापडलं तर तुम्ही ते एखाद्या मंदिराच्या दानपेटीत टाका, जेणेकरून ते मंदिरामध्ये कामास येईल किंवा त्याचे कुणाचं आहे हे चौकशी जर तुम्हाला करून ते समजत नसेल तर त्याची मोड घ्या आणि ती एखाद्या मंदिरामध्ये दान करा. शक्यतो दागिनाच दान करा, नाहीतर मोडून ते पैसे तुम्ही दान करा. कधीही सोनं चांदी सापडलेलं उचलू नये आणि ते आपल्याजवळ ठेवू नये. मात्र तुम्हाला जर सिक्का एक रुपये पाच रुपये असे नाणी जर सापडली ती मात्र घेऊन स्वच्छ धुवून ती जपून ठेवावी, कारण ती लक्ष्मी आपल्याला सापडली असं म्हणतात आणि त्यामुळे ती ठेवणे सुद्धा आपल्यासाठी खूप चांगले असते. पुढची गोष्ट म्हणजे घरामध्ये गोड तेल म्हणजे आपण जे स्वयंपाकामध्ये वापरतो ते तेल सांडणं म्हणजे घरावर काहीतरी दुःख ओढावणं किंवा दारिद्र्याचं लक्षण मानलं जातं. आणि तसंही अशी जुनी लोक का म्हणत असत, आत्ता जर आपण असा अंदाज बांधला तर तेल सांडलं की त्याच्यावरून कोणीही घसरू शकतं आणि मोठा ऍक्सिडेंट घडू शकतो, म्हणून ते वाईट आहे असं माझं मत आहे. म्हणून जर तुमच्या घरामध्ये तेल सांडलं तर ताबडतोब त्याच्यावर काय करा, थोडंसं गव्हाचं पीठ टाका म्हणजे ते तेलकटपणा जाण्यासाठी, आणि ते सगळं गोळा करा आणि मग साबणाचं पाणी टाकून स्वच्छ पुसून घ्या. तेल सांडणं सुद्धा चुकीचं आहे. मीठ सांडणं याला शास्त्रीय कारण आहे. मीठ घरामध्ये चुकूनही सांडू नये. मिठाला आपण लक्ष्मी मानतो आणि ती पायदळी येणं हे चुकीचं आहे. मीठ सांडणं हे घरामध्ये आपली लक्ष्मीची हानी होणं हे दर्शवतं. म्हणून मीठ जर तुमच्याकडून सांडलं असेल तर तुम्ही ते लगेचच कपड्याने स्वच्छ एखाद्या पेपरवर घ्या आणि ते पाण्यामध्ये टाका. ते विरघळलं की ते पाणी टाकून द्या. डायरेक्ट मीठ कचऱ्यामध्ये चुकूनही कधी टाकू नका. आता अजून काही सांगायचं राहिलं असेल तर तुम्ही मला नक्की आठवण करा. पण माझ्या मते याच छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या सतत आपल्याला वाटतात की असं झाल्यावर काय होईल, तसं झाल्यावर काय होईल. तर ही साधारण गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. आता रोजच्या प्रमाणे एक दोन वस्तू तुम्हाला दाखवते, ज्यांना ज्यांना हव्या आहेत त्यांनी ऑर्डर नक्की द्या. घराला नजर लागणे, घराला दृष्ट लागणे, बाहेरचा व्यक्ती आपल्याकडे कुठल्याही ह्यानं येऊ शकतो. तर अशा वेळेस तुम्हाला जर असं जाणवलं की घरामध्ये दृष्ट लागली आहे तर अशा वेळेस काय करावं, तर हे बघा, आता हे जरा हे झालेलं आहे पीस, मी तुम्हाला हे दाखवते. हे बघा, हे आहे नजरबट्टू, याला नजरबट्टू म्हणतात किंवा याला इव्हल I म्हणतात. इव्हल I तुमच्या घराच्या अगदी समोरच्या भिंतीला लावा, म्हणजे ही माझी समोरची भिंत आहे तर इथे लावायचा. तुमची जी घराची नजर असेल ती लगेचच दूर होईल. आणि प्रत्येक जणाची नजर या ह्याला एक इव्हल आयचा असा डोळा आहे, हे बघा असा डोळा आहे, ह्याच्यामध्ये नजर जाते आणि ही नजर इथेच जाऊन टिकते, म्हणजे ती घराला किंवा घरातल्या माणसांना लागत नाही. त्यानंतर वास्तुदोष निवारण यंत्र, याला पकवा असं म्हणतात. त्याला बघा फ्रेम आहे अशी आणि ह्याला महत्व आहे आणि ह्याच्यावर जी लिहिलेली भाषा आहे त्याला महत्व आहे. म्हणजे हे लॉ ऑफ अट्रॅक्शनची साधारण एक हे आहेत, चिन्ह आहे त्याच्यावर सगळी. त्यामुळं हे तुम्ही घरामध्ये जर लावाल, वास्तुदोष निवारण यंत्र याला म्हणतात, हे जर तुम्ही घरामध्ये लावाल, माझ्या पण घराच्या समोरच्याच भिंतीला आहे, कारण माझंही घर रेंटचं आहे, आपल्याला माहित नाही या घरामध्ये काय घटना घडून गेलेल्या असतात किंवा काय नाही, किंवा स्वतःचं घर असेल तरी वास्तुदोष निवारण यंत्र घरामध्ये लावणं अत्यंत चांगलं आहे. दक्षिण दिशेला दरवाजा असेल, चुकीच्या दिशेला टॉयलेट असेल, चुकीच्या दिशेला तुमचं किचन असेल, चुकीच्या घरात देवघर असेल, कुठलंही तुमच्या घरामध्ये वास्तुदोष आहे, घरामध्ये सतत आजारपण येत आहे, घरामध्ये तुमच्या अडचणी येत आहेत, पैशाला पैसा टिकत नाहीये, अशा वेळेस हे वास्तुदोष निवारण यंत्र घरामध्ये आवर्जून लावा. त्यानंतर बघा गणेश रुद्राक्ष. ज्या ज्या मुलांची अभ्यासात प्रगती होत नाही किंवा ज्या ज्या मुलांना चिडचिड होते, ज्या जी मुलं खूप रडतात, त्रास देतात, हट्टी आहेत किंवा अभ्यासासाठी, म्हणजे संपूर्ण गणेश रुद्राक्ष हा फक्त मुलांसाठी आणि मुलींसाठी म्हणजे विद्यार्थ्यांसाठी बनवला गेलेला आहे, सर्टिफाईड आहे, एकदम ओरिजिनल गणेश रुद्राक्ष आहे. हा तुम्ही लाल किंवा काळ्या धाग्यामध्ये अर्पण करू शकता. मुलांसाठी हा अवश्य मागवा. त्यानंतर स्फटिक माळ ही सुद्धा एकदम ओरिजिनल आपल्याकडे आहे. स्फटिक माळेवर माता लक्ष्मीचा मंत्र तुम्ही म्हटलात तर तुमच्या घरामध्ये बरकत होते. रुद्राक्ष माळ सुद्धा आहे, ओरिजिनल रुद्राक्ष माळ. त्याचप्रमाणे सुलेमानी हकीकची माळ, या माळे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना ज्यांना हव्या त्यांनी लगेचच ऑर्डर करा. त्यानंतर बघा धूप बऱ्याच दिवसांनी मी दाखवतेय. या धुपामध्ये गुलाब, चंदन, लोबान वेगवेगळे फ्लेवर आहेत, कापूर, सुगंध आहेत, फ्लेवर नाही. तर हे सुद्धा तुम्ही मागवू शकता. धूप किमान तीन किंवा सहा पाकिटं घ्या, म्हणजे तुम्हालाही परवडेल. वेगवेगळ्या सुगंध द्या, सांगा की मला यातले तीन द्या, मला यातले सहा द्या. उदबत्त्या तुम्हाला हव्या असतील तर त्याही सांगा की ताई तुमच्या आवडीनं तीन किंवा सहा उदबत्त्या पाठवा. जे तुम्हाला हवं ते यातलं तुम्ही सांगू शकता. हा आहे कांडी धूप. हा ज्यांना हवा त्यांनी सुद्धा मला मेसेज करू शकता. यामध्ये पण दोन तीन सुगंध तुमच्याकडे आपल्याकडे उपलब्ध आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं लक्ष्मी कुंचन तांब्याचं पण आहे, पितळेचं पण आहे, सर्व साहित्यासहित आहे. जसं की पंचरत्न, सुवर्ण फुले, सुवर्ण म्हणजे आर्टिफिशियल असतात, सुवर्ण फुले, गोमती चक्र, लघु नारळ, त्याचप्रमाणे कवड्या, गोमती चक्र हा आहे लघु नारळ, या सगळ्यासहित शंखचक्र गदा असं चिन्ह असलेलं हे धनलक्ष्मी कुंचन हे सुद्धा तुमच्या घरात असेल आणि तुम्ही याची जर शुक्रवार आणि पौर्णिमा, मंगळवार अशी जर पूजा केली तर तुमच्यासाठी हे खूप उत्तम आहे. त्यानंतर एक शेवटची वस्तू तुम्हाला दाखवते, बाकीचं पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन.
नवग्रह चौकी. तुम्ही मला सांगा, माणसाचा प्रत्येक ग्रह स्ट्रॉंग असणं हे अत्यंत जास्त महत्वाचं आहे आणि प्रत्येक ग्रहासाठी आपण उपाय दररोज करू शकत नाही. मग ही नवग्रह चौकी आहे, प्रत्येक ग्रहाची याच्यामध्ये मांडणी केलेली आहे. याची तुम्ही हॉलमध्ये किंवा देवघरात दररोज फक्त हळदी कुंकू कोरडं आणि त्याचप्रमाणे कुंकू, उदबत्ती आणि दिवा एवढं दाखवून याची रोज पूजा केली तरी तुमचे नवग्रह पूर्णपणे स्ट्रॉंग होतील आणि तुम्हाला कुठलीही चिंता राहणार नाही. नवग्रह चौकी याला म्हणतात की तुम्ही घरामध्ये, माझ्या देवघरात आहे, घरामध्ये किंवा देवघरामध्ये तुम्ही ठेवू शकता. खूप उपयोगाची गोष्ट आहे. सगळे ग्रह तुमचे स्ट्रॉंग होतील. असं नाही की या ग्रहासाठी तो उपाय करा मग शांती करा किंवा काय करा, असं नाही, तर एकाच ह्याच्यात सगळे गुण तुम्हाला मिळतील. त्यामुळे नवग्रह चौकी, पारद शिवलिंग, श्रीयंत्र, मेरुयंत्र, रुद्रयंत्र, आता रुद्रयंत्रानं सुद्धा खूप छान फरक पडतो. हे सगळं आपल्याकडे मिळेल. पारद शिवलिंग, पितळी शिवलिंग, जे काही तुम्हाला हवं आहे, लक्ष्मी मूर्ती, गाय वासरू, गजलक्ष्मी, लक्ष्मी विष्णू पाय दाबतानाची मूर्ती, दत्त महाराजांची मूर्ती, स्वामी महाराजांची मूर्ती, जे हवं ते तुम्ही मला व्हॉट्सअपला सांगा, तिथे मी तुम्हाला रेट सांगेन. आपल्याकडच्या वस्तू सुबक, चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या असतात. रेटमध्ये थोडं इकडं तिकडं होईल, पण तुम्हाला विश्वासानं आणि खरोखर, आता मी स्वतः ब्राह्मण आहे, त्यामुळं मंत्र उपचार करूनच तुमच्यापर्यंत त्या वस्तू पोचतील याची तुम्हाला मी खात्री देते, अगदी शंभर टक्के. आणि ते सुद्धा माझ्याकडे म्हणजे आमच्याकडे जे करून घेते मी, सोवळं पाळून व्यवस्थित तुमच्यापर्यंत त्या वस्तू येतात. असं नाही की सगळ्यांचे हात लागून कसंही तुम्हाला दिलंय, असं नाही, तर व्यवस्थित तुम्हाला ते आम्ही सिद्ध करून देतो आणि त्यालाच जास्त महत्व आहे. त्याचप्रमाणे फिरोजा ब्रेसलेट, मनी मॅग्नेट ब्रेसलेट, हे दोन ब्रेसलेट आणि तुमच्या राशीप्रमाणे ब्रेसलेट वापरणे तुमच्यासाठी आणि नात्यांसाठी रोज ब्रेसलेट हे अत्यंत शुभ आहे. यातले कुठलेही ब्रेसलेट हवा असेल तरी खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. ग्रीन स्टोन पाचशे वीसचा राजा ज्याला म्हणतो, जो शेअर मार्केट किंवा कोणत्याही व्यवसायात तुम्हाला वरती आणतो, तो हवा असेल तरी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावर संपर्क साधा. पायराईड स्टोन, पायराईड फ्रेम, कुटुंबातली कुठलीही व्यक्ती आपल्या बाजूने होण्यासाठी पायराईड फ्रेम आहे, गायत्री मंत्राची पायराईड फ्रेम आहे. जे काही तुम्हाला हवं आहे ते कृपया खाली दिलेल्या नंबरवर चौकशी करा, तुम्हाला उत्तर त्याचं मिळून जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. स्वामी माझे सर्वस्व याही चॅनलला सबस्क्राईब करा. त्या चॅनलवर आपले काल दहा हजार फॅमिली पूर्ण झाली आहे, त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद मानते. अशीच साथ राहू दे, असंच प्रेम राहू दे. श्री स्वामी समर्थ.